आता आम्ही Akalkot मध्ये आलेलो आहे. आता आम्ही इथून दर्शनासाठी चाललोय. वटवृक्ष दर्शन, स्वामी समर्थ समाधी स्थळ, आणखीन दोन तीन स्थळ बघणार आहोत. तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही solapur मार्गे आलोय. पंढरपुरातून आम्ही निघालो, मोहाळ solapur मार्गे आम्ही Akalkot ला आलोय. रस्ता खूप छान आहे एकदम. दीड तास लागला आम्हाला यायला पंढरपूर पंढरपूरपासून Akalkot. मध्ये थांबलो होतो आम्ही थोडेसे साखर कारखाना बघायला, सिद्धेश्वर साखर कारखाना. पण ऊस नसल्यामुळे आम्हाला साखर कारखाना बघायला भेटला नाही. नोव्हेंबरमध्ये साखर कारखाना तयार होणार, चालू होणार आहे. आता निघूया आपण दर्शनाला. हो
चोळप्पा निवास आहे.
हो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ समाधी मठ मुख्य देवस्थान श्री क्षेत्र Akalkot. आता तिथं आम्ही आलेलो आहोत.
तुम्ही पाहू शकता, आमची सगळी फॅमिली आता आमच्या मागणे येते.
हा,
आणि आता आम्ही
आता आमच्यासोबत असणारी आमची सर्व फॅमिली आता दर्शनासाठी आलेले आहेत समाधी स्थळा इथं स्वामींच्या.
आम्ही आता Akalkot मठाच्या इथून दर्शन घेऊन आता समाधीकडे प्रयाण झालेलं आहे सगळ्यांचं.
आता आम्ही इथं आलोय चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज विद्याधर रामचंद्र पुजारी महाराज यांच्या इथं आम्ही आलेलो आहे.
हे चोळप्पा महाराज घर. चोळप्पा महाराजच्या घरी महाराजांनी एकवीस वर्ष वास्तव्य या ठिकाणी केले. महाराजांनी अठराशे अठ्ठ्याहत्तर साली देवळात समाधी घेतली. चोळप्पा महाराजांनी ऐंशी फूट विहीर मारलं, पाणी लागलं नाही. स्वामी काठी उतरून लघुशंका केली विहीर आहे. हे महाराजांनी वापरले कडावे.
महाराजांनी वापरलेले कडाव आहेत आणि जे आता पुजारी सांगतात आपल्याला ती विहीर, ती विहीर तुम्हाला दाखवतोच मी आता. श्री स्वामी समर्थ. ही ती जी विहीर आहे जे महाराजांनी सांगितले आपल्याला, चोळप्पा महाराजांचे वंशज जे आहेत त्यांनी सांगितलेली ही विहीर आहे जिथं स्वामींनी लघुशंका केली होती आणि या विहिरीला पाणी आलं होतं
ऐंशी फूट खोल.
आणि ते ऐंशी फूट खोल आहे आणि हे चोळप्पा महाराजांचं घर आहे.
माधुरी कुठे? माधुरी पुढे गेली आहे का?
आता आम्ही इथनं चोळप्पा महाराजांच्या वाड्यातनं बाहेर पडतोय.
आपण चप्पल कुठे काढली?
इथं अशी लहान खूप देवस्थान आहेत, तुम्ही त्याचं दर्शन घेऊन तुम्हाला खूप मस्त वाटेल.
आपल्या घरापासले तरी पण आहे, थांबा म्हणायला.
आता आम्ही समाधी स्थळा इथं आलोय, परत समाधी स्थळाला प्रदक्षिणा करतोय.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रदक्षिणा पूर्ण करता नाही येत. अर्धी अर्धी प्रदक्षिणा. समर्थ महाराज की. आता आम्ही परत निघालो इथून Tuljapur जाण्यासाठी. श्री स्वामी समर्थ महाराज की. मस्त वातावरण आहे एकदम Akalkot मध्ये. तारीख किती आहे? चोवीस तारीख, एकोणीस पाच दोन हजार चोवीस. श्री स्वामी समर्थ Akalkot संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे विजयसिंहजी भोसले यांनी बांधलेली. तुम्ही पाहू शकता ही स्वामींची मूर्ती. महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की. आज आम्ही आलोय Tuljapur ला श्री महालक्ष्मी दर्शन घ्यायला. तुम्ही पाहू शकता माझ्या साईडला चौकामध्ये आलोय आम्ही. मंदिराकडे जाण्याचा पार्किंगचा हा रोड आहे Tuljapur. माझ्या समोर तुम्ही पाहू शकता नारळाची गाडी आलेली आहे आणि त्यातनं नारळ खाली करतायत. किती प्रमाणात नारळ येतात तिथे ते तुम्ही पाहू शकता इथे.
आता आम्ही Tuljapur मध्ये आहोत आणि Tuljapur मध्ये मंदिराच्या जवळपास आमची रूम आहे एकशे आठ. त्या बिल्डिंगचं नाव आहे एकशे आठ भक्त निवास म्हणून. आता ह्या रस्त्याने आपण मंदिराकडे चाललोय. माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता ट्रक भर नारळ भरून आणलेले आहे तिथे. ट्रक भरून नारळ आहेत गाडीमध्ये. माझ्यासमोरचे बोर्ड तुम्ही पाहू शकता, पार्किंगकडे जाण्याचा मार्ग, वाहनतळ. आज आम्ही प्रवास असा करणार आहोत, दर्शन घेतल्यानंतर नाश्ता करून आम्ही solapur ला जाणार आहोत. solapur ला खरेदी करायची आम्हाला Pulgumमध्ये चादरी बिदरी ब्लँकेट बिंकेट कोणाला घ्यायचे ते घेणार आहोत आणि रिटर्न आमचा पनवेल प्रवास चालू करणार आहोत. Thank you. आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर Indapurche khatu vlog ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लॉग इन करा, लाईक करा आणि शेअर करा. आता आम्ही दर्शनासाठी चाललोय. जवळच मंदिर आहे भवानी मातेचं. ऑनलाईन पास काढलेत आम्ही अभिषेकाचे, जे पन्नास रुपयाला भेटतात आपल्याला. आधार कार्ड नंबरवरती पास लाव केला जातात. पन्नास रुपयाला ताट भेटते देवीसाठी खंड नारळ ओटी. माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता मंदिराचा एंट्रन्स गेट दिसतोय आपल्याला. श्री तुळजाभवानी एम व्ही वजे कुंकू कारखानदार आहेत. चांगल्या प्रकारचं प्रकारचं कुंकू इथे भेटतं वजे. सर्व दुकानं कशी सजवली आहेत ती पाहू शकता.
हा घे. देवीसाठी ओटी घेतात इथे आमच्या. मधुरा आहे, नीलम आहे, गीताबाई, वहिनी आहेत. कशी ओटी कशी आहे? पन्नास, शंभर, दीडशे असे तीन टाईप ओटी भेटते यांच्या इथे. श्री तुळजाभवानी मंदिराचा एंट्रन्स तुम्ही पाहू शकता. नाव का तुमचं गुरुजी?
अविनाश पवार.
अविनाश पवार. तुम्ही इथं काय करता?
पुजारी.
पुजारी आहेत मंदिराचे. आणि तुम्ही काय काय कसले कसले काय करता इथे?
म्हणजे
अभिषेक कुठले कुठले करता?
हा अभिषेक, साडीचोळी अभिषेक, प्रसाद असतो, पुरणपोळीचा नैवेद्य राहतो.
हा
भाविकांना दर्शन वगैरे घालून पूजा वगैरे करून मन समाधान.
हा किती वर्ष तुम्ही करताय?
नाही, पहिल्यापासून रूढी परंपरा आहे.
तुमच्या आधी कोण तुमचं करायचं आहे?
आज आजोबा पंजोबा पूजा वगैरे करत राहतो.
हा, ठीक आहे. मंडळी, हे जे अभिषेक आता पुजारी आहेत त्यांच्याकडे आम्ही अभिषेकाची पूर्ण प्रक्रिया करून घेणार आहोत. ते कशी होते तुम्हाला मी दाखवतो सगळं आणि तुम्हाला पुरेपूर माहिती द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. आता अभिषेकाच्या लाईनमध्ये आम्ही आलेलो आहोत. आता अभिषेकाची जरा गर्दी आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला थांबवलं इथे. सगळं थांबलो आम्ही इथे अभिषेकसाठी. आमच्या पुजारीचं नाव आहे अविनाश पवार म्हणून. तो आमचा अभिषेक घालणार आहे, अविनाश पवार. हाय सावनी. आता समोर जे तुम्ही बघताय वैभव दबके म्हणून आहेत आणि त्याचे मिसेस आहेत, जे आमच्या सहलीमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. देहू, आळंदी, पंढरपूर, Tuljapur दर्शनासाठी आलेले आहेत ते.
सुंदर अशी ट्रिप अरेंज केलेली आहे. इंदापूरचा खाटू या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी Indapurche khatu vlog या चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. तुम्ही जे समोर आता फॅमिली बघताय त्याचं नाव आहे अजय बेंडखळे आणि आमची नेहाताई. ते आता आमच्या ट्रिपमध्ये सहभाग अभिषेकासाठी सगळी तयारी करून आता आलेलो आहेत. काय म्हणतो अजय, कसं वाटतंय मंदिरात तुला आता?
चांगलं चांगलं अरेंजमेंट केलेले आहे, सगळं वेळेत होत आहे सर्व.
होय ना? Thank you.
पुन्हा अशी पिकनिक पुन्हा होईल.
हो, thank you thank you thank you thank you. Savani Shete, तुम्ही समोर पाहू शकता सावनी शेट्टे जे सावनी मनोहर शेट्टे.
येस, आणि अ, पंढरपूर, Akalkot, Tuljapur या ट्रिपसाठी आलेले होते. अ, इथे आल्यानंतर खूप छान स्पिरिच्युअल वाटलं.
संसारे आणि अथर्व संसारे हे आता भवानी मातेच्या दर्शनाला आलेले आहेत. अभिषेकाच्या लाईनमध्ये उभे आहेत. काय दादा, तुला कसं वाटतंय मंदिरात आल्यानंतर?
आमच्या पक्षाचे प्रवक्ते आहेत श्रद्धा संसारे, ते बोलते.
खूप छान आहे. सध्या तरी इथे लाईन आहे, आम्ही थांबलेलो आहोत दर्शनाच्या रांगेत. लवकरच दर्शन होईल अशी अपेक्षा आहे. आमचा अभिषेक आणि सगळं सगळ्यांचं दर्शन व्यवस्थित होईल अशी अपेक्षा आहे. आतापर्यंतची ट्रिप खूप छान झालेली आहे. आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलेला आहे. यापुढेही सगळं व्यवस्थित आणि असंच एन्जॉय करत आम्ही जाणार आहोत.
Okay okay okay. समोर तुम्ही पाहू शकता, विवेक टाकळे आलेत, आमचे भाऊजी आहेत आणि आमची बाय.
आम्ही पहिल्यांदाच पंढरपूर, Tuljapur, अ, Akalkot या दर्शनासाठी आलेलो आहे आणि खूपच छान वाटलं. पहिल्यांदा फॅमिली, पूर्ण आमची फॅमिली, खातू परिवार वगैरे सगळे एकत्र आलेलो आणि खूप छान वाटलं. आम्ही एन्जॉय केलं. आता अभिषेक आम्हाला नक्की अ, होईल अशी कसा होतोय याची अपेक्षा आहे.
कधी होतोय, कसा होतोय
आता आम्ही सगळे लाईन मध्ये बसलेलो आहे आणि पुन्हा सुद्धा परत एकदा आमची दुसऱ्या कुठेतरी अशी पिकनिक निघावी पुढच्या वर्षी अशी अपेक्षा आहे, मनापासून वाटतंय.
असं मनापासून वाटतंय.
आणि तुळजाभवानीला सांगून आमच्या परिवाराची ही पिकनिक खूप चांगली व्हावी एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
Thank you. Avinash Pawar आमचे जे पुजारी आहेत, जे आमचा अभिषेक घालणार आहेत, त्याच्यासोबत पार्थ आता आलाय. पार्थ, काय वाटतंय तुला आता, कसं वाटतंय?
हा. मला एकदम मस्त वाटतंय.
हा
मंदिरात शिरताना मला अक्षरशः गुजबम्स आले आणि इथं खूप छान वातावरण आहे.
हा
Thank you.
होय ना? Thank you. आता आम्ही सर्व अभिषेकाच्या लाईन मध्ये उभे आहोत. तुम्ही पाहू शकता माझ्यासोबत. आता गर्दी खूप झालेली आहे. एवढे जणांचा अभिषेक बाकी आहे अजून. आणि दहा वाजता अभिषेकची लाईन बंद होते. दहा वाजता अभिषेकाची लाईन बंद होते. सकाळी सहा वाजता अभिषेकाची लाईन चालू होते. आमचा अभिषेक आता वाजून व्हायचा आहे. अभिषेकाची लाईन आहे आता. आता आम्ही मंदिरात आत गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. तुम्ही पाहू शकता. आता वरती उतरून असे खाली चाललोय आम्ही दर्शन घेण्यासाठी. ही अशी एंट्री आज आहे अभिषेक लाईनची आणि अभिषेक करून हे लोक बाहेर पडतायत.
आता उभे राहा. अविनाश पवार आणि आम्हाला आता मंदिरात आम्ही बाहेर पडलो अभिषेक लाईन वरून. दर्शन खूप छान झालं एकदम. चल चला, आता दर्शन घेऊन बाहेर पडलो आम्ही. ये ना ताई, कशा बांगड्या? रुचाला खेळणी घेते मधुरा. आता आम्ही solapur मध्ये आलोय. पुलगम साडी टेक्स्टाईल शोरूम तिथे आलेलो आहे. पुलगम खूप कमी रेटमध्ये सगळं आम्हाला साहित्य, आम्ही टॉवेल्स घेतले, सतरंजी घेतली, बेडशीट घेतली आहेत. आता साडी पण बघतात. आता पुलगम मध्ये आलोय. साडी त्यांच्या अं, साडीचं ल- हे आहे, लेआउट आहे, तिथं आलेलो आहे. आता जबरदस्त व्हरायटी आहे त्यांच्या सगळीकडे इथे. तुम्ही बघू शकता यांच्या बायका बहुतेक साड्या घेतात वाटते. हे पण बसले असं तुम्ही पाहू शकता साडी ही.
व्हिडिओ करताना ते तुम्हाला दाखवतो.
खूप जास्त व्हरायटीज आहेत. आणि काय रेट आहे साडीचे या? तीनशे सत्तर रुपयाला साडी आहे ही. बघा तुम्ही बघू शकता. आणि मटेरियल कुठलं साडीचं? कॉटन सिल्क मटेरियल आहे. तीनशे सत्तर रुपयाला साडी आहे. आमचं टेन्शन आलं, या पाच कलर आहे साड्यांचे.
बहिणींना घ्यायचंय, माझ्या आईला, माझ्या मावशीला.
हा, त्याला दोन साड्या यातल्या घ्यायच्या आहेत.
चॉईस काही सेम नाही.
तर ते तिला जरा विचार पडलाय कुठली घ्यायची. तर तुम्ही मला कमी दाखवतो. pulgum showroom मध्ये solapurला आलोय. हा हा पदर बघा, तुम्ही बघू शकता. साडीचं मटेरियल कुठलं आहे? कॉटन सिल्क मटेरियल आहे. आणि काय रेट काय साडीचा? तीनशे सत्तर रुपयाला साडी आहे. जी सावनीने तिच्या मावशीला घेतले. आणि सावनी, तुझ्या आईला कुठली साडी घेतेस?
आईला, आई माझी फोन उचलेल तेव्हा ना. अहो, माझे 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 तुला आवडली मावशी? घेऊन टाक मला काही नाही.
आता pulgum showroom मध्ये आलो आम्ही, तुम्ही पाहू शकता. गार्गी, काय घेतलंस तू?
वरती फर्स्ट वर फर्स्ट वरती आहे बाबा, वरती आहे बाबा. इथं सगळं महेश्वरी सिल्क आहे, इरकल सिल्क आहे. वरती बघा, वरती पाट्या भरपूर आहे.
दादा, आपल्याकडे कुठल्या कुठल्या पद्धतीत साड्या सगळ्या भेटतात?
इकडं इरकल आहे, इरकल आणि इकडं इरकल सिल्क, इरकल सिल्क.
इरकल. कुठली? इरकल सिल्क.
हे हँडलूमचे सगळं, हँडलूम साड्या सगळं, कॉटन, पटोला सगळं आहे.
हँडलूम साड्या सगळ्यात. हा,
व्हरायटी भरपूर आहे आपल्यापाशी.
काय रेट काय आहे याचा?
इथं चारशे सत्तर पासून स्टार्ट आहे, फोर सेव्हन्टी पासून स्टार्ट आहे.
चारशे सत्तर पासून स्टार्ट. हँडलूमची साडी आहे ती.
हँडलूमचे सगळं.
दाखवा पहिली साडी तुमच्या इथली हँडलूमची.
उषा कुमार कुमार उषाई होमवर्क खूप
एक मिनिट, ही साडी आवडली, थांबा एक मिनिट, दाखव उघडा.
आपलं हे solapur इरकल.
हे solapur इरकल आहे का? नाही, एक मिनिट एक मिनिट. आता आम्ही आलोय urali kanchan krupa nursery, urali kanchan जो solapur पुणा हायवे वरती लागतं, तिथं आम्ही आलोय. urali kanchan krupa nursery म्हणून आहे तिथे.
तुम्ही पाहू शकता हे वडाचं झाड आहे. Welcome to Krupa nursery banner आहे. जबरदस्त नर्सरी आहे, जबरदस्त नर्सरी एकदम. कृपा नर्सरी आम्ही मध्ये आलोय. कृपा नर्सरी urali kanchan, पुण्यावरनं नजीकच आहे. बघण्यासारखी नर्सरी आहे कृपा. तुम्ही पाहू शकता खूप आवाढव्य प्रमाणामध्ये नर्सरी आहे आणि पूर्ण सगळी सिस्टमॅटिक काम आहे सगळं. तुम्ही पाहू शकता किती आवाढव्य प्रमाणामध्ये झाडांची तिथं नर्सरी तयार केलेली आहे. कृपा नर्सरी urali kanchan पुण्यापासून अगदी नजीकच आहे. प्रत्येक प्रकारचं झाड इथे आहे. प्रत्येक प्रकारचं झाड तुम्हाला इथं पाहण्यास मिळेल. कृपा नर्सरी हायवेला लागूनच आहे, solapur पुणा हायवेला. solapur पुणा हायवे टच ही नर्सरी आहे, कृपा नर्सरी urali kanchan. तुम्ही पाहू शकता पूर्ण सिस्टमॅटिक काम त्यांनी केलेलं आहे.
ए मधुरे, काय आहे ग? पपनस. पपनस झाड बघा, पपनीस आहे, पपनीस.
पण आपल्या घरी सारखं ना, आमच्या गावी पण झाड आहे ना, एवढं इथं मोठं पण गोल झाड असतं उंच.
हा.
आणि हे बघा इथं केवढं ना,
आजी सांगतायत एवढ्या झाडाला हे पपनीस लागलेत. त्यांच्या गावी कोकणामध्ये केवढं मोठं आवाडवे झाड असतं आणि त्याला पपनस येतं.
हो. आणि त्याला मोठी
मग या लहान झाडाला लहान पपनीस आलेले आहेत आणि कमीत कमी त्या झाडाला चार ते पाच पपनस मला दिसत आहेत. मग दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. हे दोन आहेत, तिथं आतमध्ये पण आहेत,
तिकडे पण आहे, तिकडे पण आहे.
इकडे पण समोर एक आहे, त्या साईडला पण आहे, त्या आतमध्ये पण एक आहे.
हम्म, बघा. अंदाज अंदाज.